मान, महिमा आणि गौरव देतो. जे वचन तू आज आम्हाला दिलेलं आहेस त्या वचनावर मनन करण्यास तू आम्हाला सहाय्य कर. तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाने मागते म्हणतोय. प्रियांनो, उपवास या शब्दातील स हे अक्षर अभ्यासत असताना आम्ही या स शब्दाचा अर्थ घेणार आहोत सेवा करणे. सेवा या शब्दाचा अर्थ जर आम्ही आमच्या दैनंदिन जीवनात पाहिला तर आम्हाला पाहायला मिळतं की सेवा या शब्दाचा अर्थ कोणासाठी तरी आपण केलेला त्याग किंवा इतरांसाठी काहीतरी करणे. ज्यावेळेस आम्ही त्याग करतो त्या त्यागामध्ये तीन गोष्टी येतात, तन, मन आणि धन. तनाने तनाचा त्याग करणे म्हणजे शारीरिक सुखांचा त्याग करणे. मनातल्या मनाचा त्याग करणे म्हणजे मनात येणाऱ्या इच्छा, आकांक्षा यांचा त्याग करणे. आणि धनाचा त्याग करणे म्हणजे इतरांना मदत करत असताना आपला पैसा त्यांना देणे. तर ज्यावेळेस आम्ही सेवा करतो तर ही सेवा करत असताना आम्हाला निस्वार्थ वृत्ती लागते. जर निस्वार्थ वृत्ती आमच्या ठाई आहे तरच आम्ही सेवा करू शकतो. आणि ज्यावेळेस आम्ही सेवा करतो त्यावेळेस देव संतुष्ट होतो आणि ज्यांची सेवा करतो त्यांना आनंद मिळतो. आता आपण दोन प्रकारच्या सेवा पाहणार आहोत, एक देवाची सेवा आणि दुसरी इतरांची सेवा. आता ह्या पाहत असताना प्रथम आपण सेवा या शब्दाचा अर्थ पवित्र शास्त्र काय देतो हे पाहूया. तर सेवा या शब्दाचा अर्थ पाहत असताना जे वचन आम्ही आता वाचलेलं आहे, निर्गम याचा तेविसावा अध्याय आणि चोवीसावं वचन, त्यांच्या देवांना तू नमन करू नये, त्यांची सेवा करू नये. म्हणजेच मोशे इथं इस्रायल लोकांना सांगत आहे की सेवा या शब्दाचा जर शास्त्र भागाला धरून अर्थ पाहिला तर सेवा या शब्दाचा अर्थ होतो उपासना. सेवा या शब्दाचा अर्थ होतो भक्ती. अन्य देवांची सेवा करू नको म्हणजे अन्य देवांची उपासना किंवा भक्ती करू नको, तर इथे सेवेचा अर्थ होतो भक्ती. आणि मग त्याच अध्यायामध्ये त्याच अध्यायामध्ये तो आपल्याला पाहायला मिळतो की ही सेवा करत असताना आम्हाला कशी करायची आहे. तर सेवा करायची म्हणजे देवाची उपासना करायची. देवाची सेवा करायची म्हणजे काय करायचं, देवाची उपासना करायची, देवाची भक्ती करायची. मग ही भक्ती कशी करायची, तर आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस येशू ख्रिस्ताला ती शमरोनी स्त्री भेटली त्यावेळेस परमेश्वराचं वचन इथं सांगतं की देव म्हटला की देव आत्मा आहे आणि त्याच्या उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने आणि खरेपणाने करायची. म्हणजेच देवाचं वचन सांगतं की सेवा करायची म्हणजे देवाची उपासना करायची, आणि ती उपासना कशी करायची तर आत्म्याने आणि खरेपणाने. जर आम्ही आत्म्याने आणि खरेपणाने सेवा करतो तरच ती सेवा देवाला मान्य होते.
आपण सहज मराठी भाषेमध्ये म्हणून जातो की सेवा केल्याने मेवा मिळतो, नाही का? सेवा का करायची तर सेवे सेवेने मेवा मिळतो, नाही का? मग आपण सेवा देवाची का करायची तर देवाच्या सेवेतून सुद्धा आपल्याला काय मिळणार आहे? मेवा मिळणार. देव कुणाचाच ऋणी राहत नाही, नाही का? जर आम्ही त्याची सेवा करतो तर तो पण आम्हाला काहीतरी देतो. मग जर आम्ही आत्म्याने आणि खरेपणाने देवाची सेवा केली तर देव आम्हाला काय देतो? तर याचं सुंदर असं विश्लेषण आपल्याला पंचवीस ते सत्तावीस या वचनात पाहायला मिळतं. त्याच्यामधलं आपण पंचवीसावं वचन जर पाहिलं, वाचूया आपण पंचवीसावं वचन.
तू आपला देव परमेश्वर याची सेवा करावी, म्हणजे तो तुझ्या अन्न पाण्यास बरकत देईल.
बरकत देईल. बस एक एक आपण घेऊया. पाच आशीर्वाद परमेश्वर इथं आपल्याला देऊन करतो. जर आम्ही सेवा केली तर पहिला आशीर्वाद आहे की तू आपला देव परमेश्वर याची सेवा करावी. म्हणजे सेवा जर केली तर पहिला आशीर्वाद तुला काय मिळणार आहे? तो तुझ्या अन्न पाण्याला बरकत देईल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अन्न पाण्यासाठीच आपलं दैनंदिन जीवनातले कष्ट आहेत, त्यासाठीच आपली धावपळ आहे, त्यासाठीच आपलं अर्थार्जन आहे. कारण की जर आपण अर्थार्जन केलं नाही तर आपल्याला अन्न पाणी मिळणार नाही. आणि देवाचं वचन सांगतं की तू जर देवाची सेवा करशील तर जे अर्थार्जन तू करतो, तुझ्या घरात जो अन्नाचा साठा आहे त्या अन्नाला आणि पाण्याला मी काय करणार आहे? बरकत देणार. म्हणजे ते कधीही संपणार. दुसरा आशीर्वाद आपण वाचूया पुढचं वचन.
मी तुझ्यामधून रोगराई रोगराई दूर करीन.
मी तुझ्यामधून रोगराई दूर करेन. नाही का? त्या दिवशी कुठेतरी आम्ही चर्चा करत होतो, हा एक खूप वयस्कर आजी आमच्या शाळेमध्ये आलेली होती आणि त्या आजी सहज बोलून गेल्या की माणसाचं आयुष्य कमी झाले पण एकही माणूस असा नाही की ज्याला कसला रोग नाही. आणि रोगामुळे माणसाचं आयुष्य काय झाले? कमी झाले. आणि पूर्वीच्या काळी रोग नव्हते म्हणून मनुष्य शंभरच्या पुढं जगायचा. आणि खरंच मी विचार केला, अगदी बरोबर आहे. निरोगी शरीर शोधावं लागतं, नाही का? निरोगी शरीर हे शोधावं लागतं, कारण की निरोगी शरीर सापडणं ही दुर्मिळ गोष्ट झालेली आहे. मग त्याला अनेक कारण आहेत. जगात पाप आहे, जगाचं प्रदूषण आहे, आपलं प्रदूषित अन्न आहे किंवा अनेक गोष्टी आहेत, औषध आहे, अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या आजारांना सामना आजारांचा सामना करावा लागतो. आणि देवाचं वचन सांगतं, जर तू सेवा करशील तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर मी तुझ्यामधून रोगराई दूर करेन. रोगांचं निर्मूलन, रोगराईच दूर करून टाकणार आहे. पुढचा भाग वाचूया आपण.
तुझ्या देशात कोणाचा गर्भपात होणार नाही आणि कोणी वांझ असणार नाही.
तुझ्या देशात कुणाचाही गर्भपात होणार नाही आणि कुणीही वांज असणार नाही.
त्या कालची ही समस्या होती. कारण आपण पवित्र शास्त्रामध्ये पाहतो हन्ना, रिबेका नाही का, यांना बऱ्याच वर्षानंतर संतती झाली आणि म्हणून त्या काळात ही समस्या होती. आणि म्हणून देवाने हा सुद्धा आशीर्वाद देऊ केला की जर तू मनोभावे सेवा करशील तर तुझ्या देशात कुणाचाही गर्भपात होणार नाही किंवा कोणतीही स्त्री वांझ राहणार नाही. म्हणजेच थोडक्यात काय, तर मी संतती देऊन तुमचं जीवन समृद्ध करेन, संतती देऊन मी तुझं जीवन आशीर्वादित करीन. त्यासाठी तुला काय करायचं आहे तर मनोभावे सेवा करायची आहे. पुढचा आशीर्वाद वाचूया आपण.
आणि मी तुला भरपूर आयुष्य देईन.
आणि मी तुला भरपूर आयुष्य देईन. मनुष्य सगळ्यात जास्त कशाला घाबरतो? मृत्यू. सगळ्यात जास्त कशाला घाबरतो? मृत्यूला. जर काय नको आहे तर मृत्यू नको. आजार असला तरी चालेल, त्या आजारात कितपत पडलं तरी चालेल, पण मृत्यू नको. कारण की जग आणि जगाचा आपल्याला मोह असतो नाही का, जगातले आपले ऋणानुबंध असतात आणि मृत्यूला आपण घाबरतो आणि आपल्याला असं वाटतं की आम्हा सर्वांना दीर्घायुष्य असावं, भरपूर आयुष्य असावं, ते निरोगी असावं. आणि म्हणून देवाचं वचन सांगतं की जर तू सेवा करशील तर मी तुला भरपूर आयुष्य देईन. सेवेचे पाच आशीर्वाद परमेश्वर इथं आपल्याला देऊ करत आहे. आता आम्ही येताना आर एन डीच्या पुढे एक मोठं असं हे लिहिलेलं आहे त्या बिल्डरने, आनंदाचं विश्व उंबऱ्याच्या आतलं, आनंदाचं विश्व उंबऱ्याच्या आतलं. आम्हा प्रत्येकासाठी उंबऱ्याच्या आतमध्ये जे आपलं कुटुंब आहे ते म्हणजे आपलं काय विश्व, ते म्हणजे काय आपलं, आणि आपला सगळा खटाटोप त्या विश्वासाठी चाललेला असतो. माझा नवरा, माझी बायको, माझी लेकरं, माझी आई, माझं वडील. आणि जर आपण ह्या पाच आशीर्वादांचं निरीक्षण केलं, मनन केलं तर आपल्याला पाहायला मिळतं, जर हे पाच आशीर्वाद माझ्या जीवनात असतील, माझ्या कुटुंबात असतील तर माझं कुटुंब हे खरंच आनंदाचं विश्व असेल. माझ्या कुटुंबामध्ये खरंच आनंद असेल. आणि जर माझ्या या विश्वात हे पाच आशीर्वाद असतील तर माझं जीवन हे सुखी आणि समाधानी असेल. आणि आपला देव सुद्धा कुटुंब वत्सल, देवाला सुद्धा एकट्या मनुष्याला, स्तोत्रामध्ये देवाचं वचन सांगतं, परमेश्वर एकट्या मनुष्याला कुटुंब वत्सल करतो. त्याला सुद्धा कुटुंबाची योजनाच परमेश्वराकडून, परमेश्वरालाच हे माहित परमेश्वरालाच हे माहित पाहिजे होतं की मनुष्य एकटा असावा हे बरं नाही तर त्याला एक कुटुंब असावं. त्या कुटुंबामध्ये काय असावं तर दीर्घायुष्य असावं, अन्न पाण्याची बरकत असावी, लेकरं असावेत, संतती असावी आणि ते कुटुंब हसतं खेळतं आणि आशीर्वादित असावं. आणि म्हणून देवानी हे पाच आशीर्वाद मोशे करवी इस्रायलांना देऊ केले की जर तू आत्म्याने खरेपणाने उपासना करशील, अन्य देवांची सेवा करणार नाही, तर मी तुला हे पाच आशीर्वाद देऊ.
म्हणजेच आपल्याला इथं पाहायला मिळतं की जर आम्ही आमच्या देवाची उपासना केली, देवाची सेवा केली तर आम्हाला हे पाच आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुढे आपण पाहतो की सेवकास उत्पत्ती याचा बावीसावा अध्याय आणि पाचवं वचन यामध्ये आपण पाहतो की सेवा या शब्दाचा अर्थ जो उपासना आहे ती उपासना आत्म्याने आणि ज्यावेळेस खरेपणाने आपण करतो तर अशी आत्म्याने आणि खरेपणाने उपासना पवित्र शास्त्रामध्ये कोणी केली होती?
अब्राहम आपल्या
तर अब्राहमाने ती उपासना केलेली होती.
अब्राहम अब्राहम आपल्या सेवकास म्हणाला, येथे गाढवाजवळ थांबा, मुलगा व मी पलीकडे जातो आणि देवाची उपासना करून तुमच्याकडे परत येतो.
पाच वचन. ज्यावेळेस अब्राहमाला पंच्याहत्तराव्या वर्षी देवाचं वचन प्राप्त झालं की तुला मी काय करणार आहे, संतती देणार आहे, आणि शंभराव्या वर्षी त्या इसहाकाचा जन्म झालेला आहे. पंचवीस वर्षाची दीर्घ प्रतीक्षा आणि त्यानंतर अब्राहमाला झालेली संतान. आणि आता परमेश्वर काय करत आहे तर अब्राहमाची परीक्षा पाहत आहे आणि तो अब्राहम सेवा कशी करतो हे पाहत आहे. आणि मग त्या सेवेमध्ये तो तीन टप्पे पाडत आहे. पहिला आहे आज्ञापालन, दुसरा आहे विश्वास आणि तिसरा आहे त्याग. ज्यावेळेस परमेश्वराचं आज्ञा परमेश्वराची आज्ञा झाली की मला इसहाकाचं काय कर, अर्पण कर, अब्राहमाने काय केलेलं आहे, लगेच परमेश्वराचं आज्ञापालन केलेलं आहे. दुसरं, अब्राहमाने विश्वास ठेवलेला आहे आणि ते अर्पण करायला तो त्या मोरिया डोंगरावर निघालेला आहे, तो त्याग करायला निघालेला आहे, कारण त्याची उपासना ही खरी उपासना, त्याची उपासना त्याची सेवा ही आत्म्यापासून होती. आणि म्हणून तो आपल्या दासाला काय म्हणत आहे की सेवकाला तो म्हणतो, इथे गाढवाजवळ थांब, मुलगा आणि मी पलीकडे जातो आणि देवाची उपासना करून परत तुझ्याकडं येतो. तो चालला होता मुलाचं अर्पण करायला, म्हणजे येताना तो एकटाच येणार होता, मुलाला तो तिथं त्यांनी सुरा सुद्धा सोबत नेला होता नाही का, लाकडं सुद्धा सोबत नेले होते, म्हणजे ती वेदी करून त्याच्यावर तो त्याचं अर्पण करणार होता आणि येताना तो एकटा येणार होता. पण त्याला माहित होतं की परमेश्वर कार्य करणार, कारण त्याच्या उपासनेमध्ये काय होता, विश्वास होता, त्याच्या सेवेमध्ये विश्वास होता. आणि म्हणून तो त्या सेवकाला म्हणतो की आम्ही जातो आणि आम्ही परत येतो. म्हणजे त्याला माहित होतं की माझा मुलगा हा मी परत घेऊन येणार. ज्यावेळेस आम्ही देवाच्या सेवेमध्ये म्हणजे देवाच्या उपासनेमध्ये बसतो तर आमच्या उपासनेमध्ये या तीन पायऱ्या येतात, आज्ञापालन, त्याग आणि विश्वास. आमच्या सेवेमध्ये आम्ही देवासाठी कशाचा तरी त्याग करायला तयार असतो का? आमच्या सेवेमध्ये तो ठाम विश्वास असतो का? जर नसेल तर आमची सेवा ही अब्राहमासारखी असली पाहिजे, आमची उपासना ही अब्राहमासारखी असली पाहिजे की जेणेकरून ते पाच आशीर्वाद ते देव आम्हाला देऊ शकतात.
नवीन करारामध्ये आपण पाहिलं तर सेवेचा आणखीन एक पैलू आपल्याला पाहायला मिळतो. रोमकरास पत्र याचा बारावा अध्याय आणि त्याचं पहिलं वचन. रोमकरास पत्र याचा बारावा अध्याय आणि त्याचं पहिलं वचन.
म्हणून बंधुजन हो, मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवतो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करावी. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे.
या वचनामध्ये आपल्याला सेवेचा आणखीन एक पैलू पाहायला मिळतो आणि ती सेवा आहे आध्यात्मिक सेवा. आणि त्या आध्यात्मिक सेवेमध्ये संत पौल रोम इथल्या मंडळीला लिहितो की तुम्ही आपली शरीर जिवंत, पवित्र आणि देवाला ग्रहणीय अशी सादर करा. ही पण तुमची काय आहे? एक सेवा आहे. पहिली सेवा आपण पाहिली की देवाची उपासना आणि दुसरी सेवा आपण पाहतो की आमची शरीर पवित्र, जिवंत अशी देवाला ग्रहणीय सादर करायची आहे. का बरं सादर करायचे आहे? तर आपल्याला पाहायला मिळतं की येशू ख्रिस्ताचे आम्ही अनुयायी आहोत आणि येशू ख्रिस्त ज्यावेळेस जगात आला त्यावेळेस तो शिष्यांना म्हणाला की मी सेवा करून घ्यायला नाही तर सेवा करायला आलो. मग त्याने कशा प्रकारची सेवा केली? तर त्याने आपल्या पित्याची इच्छा पूर्ण केली. त्याने आपल्या शरीराचं बलिदान केलं, त्या शरीराचा त्याग केला. ज्यावेळेस अब्राहम त्या इसाकाला अर्पण करत होता त्यावेळेस देवाची वाणी झाली की तो काय करेल, पाहून देईल. आणि हजारो वर्षानंतर परमेश्वराने त्याचा पुत्र बनावयास दिला. आणि मग परमेश्वराने तो पुत्र म्हणजे येशू ख्रिस्त दिला आणि येशू ख्रिस्तानं त्याच्या पित्याची अशी उपासना केली की त्याने त्याचं शरीर काय केलं, बलिदान करण्यासाठी देऊन टाकलं. म्हणजे त्याने त्याग केला, त्याने त्याची सेवा केली आणि ते ह्यासाठी होतं की पापाच्या दास्यातून आमची सुटका व्हावी. मग आमची जर सुटका झाली तर आमचं शरीर हे देवामध्ये त्या वधस्तंभावर, म्हणजे ख्रिस्तामध्ये त्या वधस्तंभावर खिळलं गेलं आणि ज्यावेळेस येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं त्यावेळेस आम्ही नव्याने पुन्हा जन्म घेतला. आणि ते नवीन जे शरीर आहे जे पापविरहित असावं, पवित्र असावं, कारण आमच्यामधल्या वासना त्या वधस्तंभावर खिळल्या गेल्या. आता आम्ही शुद्ध झालो, पवित्र झालो आणि आता आमचं ते पवित्र शरीर आम्हाला काय करायचं, देवाला सादर करायचं. कारण येशू ख्रिस्तानं त्याचं शरीर आमच्यासाठी त्यागलेलं आहे. आता आम्हाला आमच्या शरीराने, आमच्या आत्म्याने त्याची सेवा करायची. संदर्भ लक्षात येतोय ना? तर त्या सेवेचा तो आणखीन एक पैलू आहे. आता आपण पुढे पाहूया की ज्या वेळेस यहोशवा अंतिम टप्प्यामध्ये आला, या इस्रायल लोकांना घेऊन अंतिम टप्प्यात आला. आता कनान देशामध्ये तो प्रवेश करणार आहे आणि त्यावेळेस त्याने या लोकांना एकत्रित केलेला आहे आणि त्यांना एक प्रश्न विचारलेला आहे. तो प्रश्न आपण पाहूया. यहोशवा याचा चोवीसावा अध्याय आणि त्याचं पंधरावं वचन. यहोशवा याचा चोवीसावा अध्याय आणि त्याचं पंधरावं वचन.
परमेश्वराची सेवा करणे हे तुम्हाला गैर दिसत असले तर तुम्ही कोणाची सेवा करणार हे आजच ठरवा.
हा, बस पुरे. तुम्ही कोणाची सेवा करणार ते आज ठरवा. यहोशवा त्यांना काय म्हणते, तुम्ही कोणाची सेवा करणार ते आज ठरवा. सेवा करणार म्हणजे परत इथं काय अर्थ येतो, उपासना. तुम्ही कोणत्या देवाची उपासना करणार आहे ते आजच तुम्ही काय करायचे ठरवायचं आहे. आणि अन्य देवाची, त्यावेळेस इस्रायल लोकांनी काय उत्तर दिलं, अन्य देवाची सेवा करणे आमच्या हातून न घडो, आम्ही अन्य देवाची नाही तर जिवंत देवाची सेवा करणार. कारण तो तर त्यावेळेस हा यहोशवा त्यांना काय म्हणतो, तुमच्याने देवाची उपासना करवणार, कारण तो पवित्र आहे, तो ईर्ष्यावान आहे, तो न्यायी आहे. आम्ही किती सहज म्हणून जातो नाही का, आम्ही देवाची सेवा करतो. आपण काय म्हणतो, आम्ही देवाची सेवा करतो. पण ज्यावेळेस आम्ही हे वाक्य म्हणतो त्यावेळेस आम्ही त्या सेवेचा अर्थ लक्षात घेतलेला असतो. यहोशवा इथं स्पष्ट म्हणतो, तुमच्याने सेवा करवणार नाही, कारण तो इतका पवित्र देव आहे, तो ईर्ष्यावान आहे आणि तो न्यायी आहे. तर तुम्हाला जर तुम्ही त्याची सेवा करतो असे म्हणाल आणि अन्य देवाच्या नादी लागल तर तो काय करल, तर तो तुमचं कल्याण उलटवेल आणि तुम तुम्हाला शासन, म्हणजे त्याची सेवा केल्यामुळे जे तुमचं कल्याण झालेलं आहे, जे तुम्हाला आशीर्वाद मिळालेले आहेत, तर परमेश्वर इतका ईर्ष्यावान आहे की तो काय करल, तुमचं केलेलं कल्याण उलटवेल. म्हणून ज्यावेळेस तुम्ही मुखाने म्हणता की आम्ही परमेश्वराची सेवा करणार, त्यावेळेस तुम्ही सेवा या शब्दाचा अर्थ समजून घ्या. आणि मग लोक म्हटले नाही, आम्ही परमेश्वराचीच सेवा करणार. कारण यहोशवा म्हणतो मी आणि माझे घराणे तर परमेश्वराचीच सेवा करणार. आणि मग लोकांनी उत्तर दिलं की नाही, आम्ही सुद्धा काय करणार, त्याच परमेश्वराची सेवा करणार. आज आम्ही सेवेचा शब्दाचा अर्थ जर समजून घेतला तर आम्ही या उपासनेला आत्म्याने आणि खरेपणाने सामोरं जातो. त्या भक्तीमध्ये आम्ही आत्म्याने आणि खरेपणाने बसतो का? जर आम्ही बसतो तरच ती सेवा, ती भक्ती, ती उपासना देवाला मान्य होते.
आता आपण सेवेची दुसरी एक बाजू बघू. पहिली आहे देवाची सेवा, आध्यात्मिक सेवा. दुसरी बाजू आहे ती सामाजिक सेवा, ज्याच्यामध्ये आपण पाहतो की येशू ख्रिस्तानं सुद्धा ती केली. आजारांना बरं केलं नाही का, लंगडे लुळे आंधळे, कळवळा आला त्यांना, त्याला भुकेल्यांना अन्न दिलं. ही त्याची काय होती? सेवा होती. त्याने शिष्यांचे पाय धुतले, ही त्याची नम्रतेची सेवा होती. आणि येशू ख्रिस्ताचे आम्ही अनुयायी आहोत म्हणून आम्ही सुद्धा त्या सेवेला लक्षात घेतलं पाहिजे, कारण की ही सुद्धा सेवेची दुसरी बाजू आहे जी आम्हाला करायची आहे. आणखीन एक वचन आपण वाचूया, इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि त्याचं दहावं वचन. इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि त्याचं दहावं वचन.
आपण सत्कृत्य करावी म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याची हस्तकृती आहोत. ती सत्कृत्ये आचरीत आपण आपला आयुष्यभर चालवावा म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेविली.
आपण सत्कृत्य करावी म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आहोत. आम्हाला निर्माणच यासाठी केलेलं आहे की ख्रिस्त येशूच्या ठाई त्याची हस्तकृती म्हणजे त्याच्या हाताची आम्ही कृती ह्याच्यासाठी आहोत आणि ह्याच्यासाठी आम्हाला भूतलावर ठेवलेलं आहे की देवाचं वचन सांगतं आम्ही सत्कृत्य करावी, जी सेवेमध्ये मोडतात. सत्कृत्य कशामध्ये मोडतात? सेवेत मोडतात. तर मग त्या सत्कृत्यांमध्ये सर्व येईल. आजारांना आजारांना मदत केली, एखाद्यासाठी प्रार्थना केली, एखाद्याला वेळ दिला, एखाद्याला आर्थिक मदत केली, एखाद्याचा कळवळ आला. आणि याचं सुंदर उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं की चांगलं शंभर. हे सुंदर उदाहरण सेवेचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहतो की त्या शंभरोण्याला काय झालेलं आहे, तो वाटसरू ज्याला अर्धमेला केलेला आहे, तिथून याजक गेलेला आहे, लेवी गेलेला आहे आणि त्या वाटसरूने काय केलेलं आहे, त्याला त्या शंभरोण्याने त्या वाटसरूला पाहिलेलं आहे. आणि देवाचं वचन सांगतं की त्याच्या मनामध्ये कळवळा निर्माण झालेला आहे, कारण त्याच्यामध्ये तो सेवाभाव होता. आपण ऐकतो बघा की ख्रिस्ती नर्स खूप चांगली सेवा करतात, कारण की तो सेवाभाव आमच्यामध्ये आहे नाही का. कोणत्याही दवाखान्यात तुम्ही जा, लोकांची साक्ष असतील की ख्रिस्ती जर सिस्टर असतील, ख्रिस्ती नर्स असतील तर त्या खूप मनोभावे सेवा करतात. किंवा आम्ही त्या मूकबधीर विद्यालयाला भेट दिली, आमच्या ख्रिस्ती बहिणी तिथं मनोभावे सेवा करतात नाही का. किंवा आपण मदर तेरेसाचं उदाहरण पाहिलं तर तिच्यामध्ये तो कळवळा होता, तिच्यामध्ये ती देवाची प्रीती होती, तिच्यामध्ये तो सेवाभाव होता आणि म्हणून तिने काय केलेलं आहे, दुसऱ्या देशामध्ये येऊन देशबांधवांची तिने काय केलेली आहे, सेवा केलेली आहे. आणि मग या शंभरोण्याचं जर आम्ही उदाहरण पाहिलं तर त्यांनी सुद्धा काय केलेलं आहे, लूककृत शुभवर्तमान याचं दहावा अध्याय आपण काढूया, तेहतीसावं वचन आपण वाचू. लूककृत शुभवर्तमान याचा दहावा अध्याय आणि त्याचं तेहतीसावं वचन.
मग एक शोमरोनी त्या वाटेने चालला असता तो होता तेथे आला आणि त्याला पाहून त्यास त्याचा कळवळा आला.
कळवळ आला. त्याला काय आला? त्याचा कळवळ आला, कारण की त्याच्या अंतःकरणामध्ये तो सेवाभाव होता, ती देवाची प्रीती होती. ज्यावेळेस देवाची प्रीती आमच्यामध्ये असते, येशू ख्रिस्ताला पण कळवळ यायचा लोकांना बघून, नाही का? भुकेले लोक बघून त्याला त्यांचा कळवळा आला, आजारी बघून कळवळा आला, कुष्ठरोगी बघून कळवळा आला. आणि मग ह्या शमरोन्यामध्ये तो प्रीती, तो सेवाभाव होता आणि म्हणून वचन सांगतं की त्याला त्याचा कळवळा आला. चौतीसावं वचन वाच.
त्याने जवळ जाऊन त्याच्या जखमांस तेल व द्राक्षरस लावून त्या बांधल्या आणि.
त्याने काय केलं, जवळ जाऊन त्याच्या ज्या जखमा होत्या त्या द्राक्षरस आणि तेल लावून बांधलेल्या आहेत. जखमा दोन प्रकारच्या आहेत ना, शारीरिक आणि मनाच्या. आम्हाला ते देवाने काम दिलेलं आहे की एखाद्याच्या शारीरिक जखमांना तेल आणि द्राक्षरस लावणं आणि एखाद्याच्या मनाच्या जखमेवर सुद्धा काय करणं, फुंकर घालणं. म्हणून देवाचं वचन सांगतं तुला सुशिक्षणाची जिव्हा दिलेली नाही का, ती पण एक काय सेवा. एखाद्याचं दुःख, एखाद्याचं कष्ट, एखाद्याचं अंतःकरण पाहून त्याच्या दुःखावर फुंकर घालणं ही सुद्धा काय आहे, सेवा आहे. तर त्याने काय केलेलं आहे, त्याच्या जखमांना तेल आणि द्राक्षरस लावलेला आहे. पुढे आपण वाचूया.
तेल व द्राक्षरस लावून त्या बांधल्या आणि त्याला आपल्या जनावरांवर बसवून उतारशाळेत आणले व त्याची काळजी घेतली.
आणि त्याला पुढे
दुसऱ्या दिवशी त्याने दोन रुपये काढून उतारशाळेच्या रक्षकाला
उतार शाळेच्या मालकाला दिले. त्यांनी काय केलेलं आहे, तर कृती केलेली आहे. आपण पाहत पाहत आहोत उपास समयामध्ये देव आमच्याकडून कृती अपेक्षित नाही का, पाहणे, उठणे, सेवा करणे. मग कृती काय आहे आमची, तर त्यांनी फक्त त्याला तेल आणि द्राक्षरस लावलेला नाहीये, तर त्याला उचललेला आहे, आपल्या जनावरावर घातलेला आहे आणि त्याला त्या उतार शाळेच्या मालकाकडं नेलेलं आहे. एवढंच नाही तर आपल्या धनातले दोन रुपये त्यांनी त्याच्यासाठी दिले. इथं तन, मन आणि धन दोन्ही आलेलं आहे. तो थांबलेला आहे, त्यांनी वेळ दिलेला आहे, त्याच्या मनामध्ये कळवळ आलेला आहे आणि त्याने आपल्या पैशातले दोन रुपये, त्या काळाचे दोन रुपये म्हणजे मोठी रक्कम असेल, ते दोन रुपये त्याने त्या उतार शाळेच्या मालकाला दिलेले आहे आणि त्याला सांगितलेलं आहे अधिक लागले तर तू कर, मी येताना तुला ते दे. एक सेवेचं उत्तम उदाहरण पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज उपास समयामध्ये सेवा या शब्दाचा अर्थ काय, आम्ही देवाची सेवा करतो तर आम्ही त्या उपासनेमध्ये आत्म्याने सहभागी होतो. आम्ही आमच्या कुटुंबाकडून त्याची सेवा करतो तर आमचं कुटुंब खरोखर त्याच्या सेवेमध्ये आहे. आमची आध्यात्मिक सेवा आम्ही शरीरानं, पवित्र शरीरानं करतो का? आणि जी सामाजिक सेवा आहे, जे सत्कृत्य करण्यासाठी आम्हाला देवाने नेमलेलं आहे ते आम्ही करतो. या सर्व सेवा जर आम्ही करत असू तर त्याचबरोबर मंडळीच्या सेवा देखील परमेश्वराने आमच्यावर दिलेली आहे.
मंडळीच्या सेवेमध्ये चर्च झाडून घेणं ही सुद्धा एक सेवा. पुढं पुलपीटवर उभा राहून वचन सांगणं ही जितकी महत्वाची सेवा आहे तितकी चर्च झाडून घेणं ही देखील सेवा आहे. चर्चचा कारभार पाहणं, मंडळीचं अर्थार्जन पाहणं, आर्थिक उलाढाल करणं ही देखील एक सेवा आहे. मंडळीमध्ये वाद्य वाजवणं ही देखील एक सेवा आहे. या सर्व सेवा देवाचं वचन सांगतं की तुमच्यासाठी देवाने काय केलेले आहे, योजून ठेवलेले आहे. आणि त्या योजनेनुसार आम्ही त्या सेवेत सहभागी होतो. आणि जर आम्ही या सेवेमध्ये सहभागी होतो तर देवाचं वचन सांगतो की हे पाच आशीर्वाद तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही आणि आमचं कुटुंब आशीर्वादित झाल्याशिवाय राहणार नाही. प्रभू करो आणि त्याच्या सेवेमध्ये देव आम्हाला असेच वाढवो आणि आम्हाला त्या आशीर्वादाने मुकुटमंडित करो.